नमस्कार, मी डॉक्टर शिवाजी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Institute चं ऑफिस आपलं छत्रपती संभाजीनगरला आहे. दिवसभरामध्ये अनेक विद्यार्थी, पालक वेगवेगळ्या कारणाने भेटायला येत असतात. काहींचा मेरिटवर ॲडमिशनचा विषय असेल, काहींचा मॅनेजमेंटचा विषय असेल, काहींचा बाहेर राज्यातला विषय असेल. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून एक छोटीशी सूचना आपल्याला द्यायची आहे. उद्या पाच ऑक्टोबर रविवार आहे आणि उद्या मी माझ्या गावी जाणार आहे. त्यामुळे जे कोणी पालक भेटायला येणार आहेत त्यांनी याची नोंद घ्यावी. उद्या जर तुम्ही मला प्रत्यक्ष भेटायला येणार असाल तर मी उपलब्ध नसल्यामुळं तुमची चक्कर होऊ शकते, वेळ वाया जाऊ शकतो, तो होऊ नये म्हणून आवर्जून सूचना, उद्या मी ऑफिसला उपलब्ध नाही आहे याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. मला भेटायचं यायचं असेल तर तुम्ही सोमवारी येऊ शकता. सोमवारी परत मी ऑफिसला उपलब्ध असेल. सो जे जे उद्या येऊ इच्छितात, उद्या संडे असल्यामुळं माझ्याकडे खूप पालक येतात, आवर्जून ही एक सूचना तुम्हाला मी देतो आहे. उद्याच्या दिवशी ऑफिस चालू असेल, जे रजिस्टर्ड पॅरेंट्स आहेत त्यांना अलॉटमेंट लेटर पाहिजे किंवा इतर काही माहिती पाहिजे तर ऑफिस उपलब्ध आप ऑफिस आपल्या सेवेत उप चालू आहे. मी मात्र उपलब्ध उद्या नसेल, एवढीच आपण या ठिकाणी नोंद घ्यावी. धन्यवाद. Thank you.